नमस्कार, माझं नाव पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण विड्याचे पान घालून चित्रान्न तयार करूया. चित्रान्न तयार करण्यासाठी अर्धा किलो तांदळाचा भात तयार करून घेतला आहे. 2 वाट्या ओले खोबरे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. एका विड्याच्या पानाचे तुकडे केले आहेत. आता आपण हे ओले खोबरे, हिरव्या मिरच्या आणि विड्याच्या पानाचे तुकडे मिक्सरमध्ये घालूया. पाणी न घालता आपण याचं वाटण तयार करूया. आता हे खोबऱ्याचे वाटण तयार आहे. हे वाटण अगदी खडबडीत करायचे आहे, अगदी बारीक वाटू नका. आता आपण फोडणी तयार करूया. जाडबुडाच्या कढईत तेल घातले आहे. तेल चांगले तापल्यावर यामध्ये 1 चमचा जिरे घालते. आता यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालूया. हे शेंगदाणे फोडणीमध्ये चांगले परतून घेऊया. 2 चमचे उडीद डाळ घालूया. ही डाळसुद्धा फोडणीमध्ये चांगली परतून घेऊया. आता हे खोबऱ्याचे वाटण या कढईमध्ये घातले आहे. हे वाटण 2 मिनिटे चांगले परतून घ्यायचे आहे. यामुळे आपले चित्रान्न चांगले खमंग होईल. आता यामध्ये हा शिजवलेला भात घालूया. यामध्ये 2 चमचे साखर घालते आणि 3 ते 4 चमचे बारीक मीठ घालते. मिठाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता चांगले सरमिसळ करूया. यामुळे हा मसाला सगळ्या भाताला व्यवस्थित लागेल. हे चित्रान्न गॅसवर 5 ते 8 मिनिटे चांगले गरम करूया. या चित्रान्नामध्ये तुम्ही एका लिंबाचा रस घालू शकता. मी आज लिंबाऐवजी 2 मोठे चमचे आमचूर पावडर घातली आहे. पुन्हा एकदा हे चित्रान्न चांगले सरमिसळ करते. काही विड्याची पाने तिखट असतात. खाऊच्या पानासाठी जी पाने वापरतात ते पान या चित्रान्नामध्ये तुम्ही वापरू शकता. आता आपले हे विड्याचे पान घातलेले चित्रान्न तयार आहे. हे चित्रान्न चवीला बरे लागते. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.